नमस्कार, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने एकदा स्वागत करते आणि आजच्या एका छोट्याशा सुंदर विचारासोबत तुमच्यासोबत चांगल्या विचाराची सुरुवात करते. आणि आपल्या आयुष्यात काय घडते आहे, काय घडावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण काय करायचं आहे आणि आपण कोणाला किती वेळ द्यायचा आहे हे आपल्या हातात आहे. कोणीही काहीही केलं तरी देखील आपण आपली प्रगती करू शकतो. फक्त आपण त्या अडचणींवरती लक्ष केंद्रित करण्यापेक्षा उत्तरांकडे वळूयात. दिवसभरात जे काही आपण करतो ते जर आपल्याला सुखावणारं नसेल तर आपल्याला बदलायची गरज आहे. असं का होत आहे माझ्यासोबत? मलाच का सगळे असं करत आहेत? हे प्रश्न न विचारता रडणं थांबूया, सोसणं थांबूया आणि आता स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घेऊया. जरासा त्रास होईल, फोकस राहण्याकडे थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागेल, पण आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि तुम्हाला तुमचं आयुष्य बदलण्यासाठी स्वतःसाठी निर्णय घ्यायचा आहे. तो तुम्ही घेणार आहात, संगत बदलणार आहात, स्वतःला बदलणार आहात, कामावर प्रचंड प्रेम करणार आहात, स्वतःमध्ये बदल घडवून आणणार आहात. अशाच. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर विचारासोबत. तोपर्यंत धन्यवाद.